धुळे तालुक्यातील धनूर परिसरात शनिवारी कापूस खरेदी दरम्यान मोठा गोंधळ उसळला. बाहेर गावावरून आलेल्या एका व्यापाऱ्याकडून वजन काट्यात हातचलाखी केल्याचा संशय शेतकऱ्यांना आला आणि या संशयाचं रूपांतर क्षणार्धात संतापात झाले. स्वामीनारायण मंदिराजवळ शेतकऱ्यांचा कापूस मोजणी सुरू होती. वाहनात आधीच भरलेला नव्वद क्विंटल क्षमतेचा माल जवळपास अर्धा भरला होता. त्याचवेळी एका शेतकऱ्याच्या गोणपाटाची मोजणी सुरू असताना व्यापाऱ्याच्या माणसांनी पन्नास किलोच्या ऐवजी थेट चाळीस किलो कापूस वजनात धरत असल्याचं उघड झालं. पण पैसे मात्र चाळीस किलोचे देत होते. शेतकऱ्याने त्याच कापसाची पुन्हा मोजणी केली असता वजन पन्नास किलो निघाले आणि तिथेच खरे सुरू झाले आंदोलन. ही माहिती वाऱ्यासारखी पसरताच आधीच कापूस विकलेले इतर शेतकरीही घटनास्थळी धावून आले. जमा झालेल्या शेतकऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी व्यापारी आणि त्याच्या सहकाऱ्यांना चांगलाच चोप देत त्यांना पोलिसांच्या हवाली केले. काही शेतकऱ्यांनी गाडीतून आपला कापूस परत काढून घेतला, तर व्यापाऱ्याचे वाहन गावाबाहेर जाऊ नये म्हणून पुढील चाकातील हवा काढून ते रोखून ठेवले. दरम्यान सोनगीर पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत दोन्ही बाजूंच्या तक्रारी ऐकून घेतल्या. गुन्हा दाखल करण्याची तयारीही दर्शवली. मात्र दोन्ही पक्ष पुन्हा दाखल करण्यास पुढे न आल्याने शेवटी प्रकरण सामोपचाराने मिटवण्यात आले. बाहेरगावचे व्यापारी जास्त भावाचे आमिष दाखवून हातचलाखी करून अधिक कापूस मोजून नेत असल्याच्या घटना यापूर्वीही घडल्या आहेत. प्रत्येक वेळी शेतकऱ्यांनाच आर्थिक तोटा सहन करावा लागतो. या प्रकारानंतर पुन्हा एकदा स्पष्ट झाले की जास्त भावाच्या मोहाला भुलून शेतकरी स्वतःचीच फसवणूक करून घेतात. त्यामुळे कापूस विक्री दरम्यान शेतकऱ्यांनी अधिक सतर्क राहणे, मोजणी स्वतःसमोर करून घेणे आणि बाहेरील व्यापाऱ्यांपासून सावध राहणे गरजेचे असल्याची चर्चा गावभर रंगली आहे. शिरपूरमध्ये तिरमल समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्यातर्फे आयोजित सामूहिक विवाह सोहळ्याच्या महत्त्वपूर्ण समीक्षा बैठकीला समाजबांधवांचा मोठा प्रतिसाद लाभला. हॉटेल उत्सव सिटी प्राईड येथे पार पडलेल्या या बैठकीत महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात या तीनही राज्यांतून समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरमल समाज फाउंडेशनने या वर्षीच्या सामूहिक विवाह सोहळ्यात केवळ एक रुपयात लग्न सोहळा आयोजित करण्याचा ऐतिहासिक निर्धार जाहीर केला. अध्यक्षा ताईसाहेब यांच्या मार्गदर्शनानुसार येत्या एक जानेवारीपर्यंत सर्व समाज बांधवांनी वधूवरांची नावे पदाधिकाऱ्यांकडे नोंदवण्याचे आवाहन करण्यात आले. या बैठकीत महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. अध्यक्षा म्हणून सौ प्रियंका रविराज तिरमले यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपद साहेबराव निंबा तिरमले व रवींद्र उखडू तिरमले यांच्याकडे देण्यात आले. सचिव म्हणून मनोज राजेंद्र तिरमले आणि चिरंजीव किरण अजय तिरमले, तर सदस्य म्हणून अनेक पदाधिकाऱ्यांची निवड करून मजबूत कार्यसंघ जाहीर करण्यात आला. प्रवक्ते म्हणून भालचंद्र देवराम तिरमले आणि मांगीलाल रामसिंग तिरमले यांची निवड जाहीर झाली. कार्यकारिणीला उद्योगपती दादासाहेब रविराज तिरमले आणि अध्यक्षा प्रियंका रविराज तिरमले यांनी विशेष मार्गदर्शन केले.
सामूहिक विवाहासारख्या सामाजिक परिवर्तनाच्या उपक्रमासाठी एक रुपयात विवाह सोहळा करण्याचा संकल्प मांडताच बैठकीत उपस्थित शेकडो समाजबांधवांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सामाजिक ऐक्य, आर्थिक बचत आणि परंपरांचा सन्मान राखणारा हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरेल, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
सामूहिक विवाह सोहळा तिरमले समाज फाउंडेशन आयोजित करत आहेत दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात. तर त्याच्या मागचं गांभीर्य काय, आपण कुणाकडूनही एकही रुपया न घेता एक रुपयामध्ये विवाह सोहळा करून देणार आहोत. त्यामागे सांगण्याचं इंटेन्शन असं महत्त्व, लोक आज जो आमचा समाज आहे त्यामध्ये सर्व गोरगरीब कष्ट करून खाणारे असे लोक आहेत, तर त्यांचा तो पैसा वाचावा, तो पैसा त्यांच्या भविष्यासाठी मार्गी लागावा, हेच आमचं उद्दिष्ट आहे. तिरमले समाज फाउंडेशन चोवीस तास शिक्षण, दवाखाना, कुठल्याही प्रकारची इमर्जन्सी असेल तर नेहमी तत्पर राहील.